नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी 2022 यामध्ये मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या पदस्थापनेबाबत काही महत्त्वपूर्ण अशी जी कार्यवाही आहे याबद्दल आपण जाहीर सूचना या संदर्भात माहिती घेणार आहोत. पहा, उपरोक्त विषयान्वये इथे जिल्हा परिषद यवतमाळ येथे जे समुपदेशनासंदर्भाची माहिती आहे त्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. याचाच अर्थ शिक्षकांचे समुपदेशन प्रक्रिया ही पण चालू झालेली आहे. ज्या ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांनी आपल्या आपल्या जो काही जिल्हा आहे, ज्या पदस्थापनेवर तुमची निवड झालेली आहे त्या स्वरूपाचं जे समुपदेशन आहे या संदर्भातील माहिती ही व्यवस्थितरित्या घ्या आणि त्यानुसार तिथे हजर राहा, जेणेकरून तुमचं समुपदेशन हे तुम्हाला ज्या ठिकाणी म्हणजे आवश्यक आहे त्यानुसार विचार करून त्या अंती निर्णय घेता येईल. त्याचबरोबर इतर काही जणांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया ही झालेली नसेल तर ती पूर्ण <coughs> दिलेल्या कालावधीमध्येच पूर्ण होणार आहे आणि नवीन शिक्षकांना पण पुढे समुपदेशनाचे जे ऑर्डर्स आहेत ते येणार आहेत. तर यामध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत दिलेला मराठी माध्यम 368, उर्दू माध्यम 28 पदांची जाहिरात देण्यात आली होती. सदर जाहिरातीनुसार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022 यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पवित्र प्रणालीवर एकूण मराठी माध्यम 269, उर्दू माध्यम 13 उमेदवारांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली असून सदर यादीनुसार मूळ दस्तऐवजाची तपासणीकरिता जिल्हा परिषद सभागृह, जिल्हा परिषद यवतमाळ येथे उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. यामध्ये मराठी माध्यम 1 ते 94 मूळ कागदपत्र तपासणीकरिता उपस्थित राहण्याचा दिनांक दिला आहे. मग त्यानंतर मराठी माध्यम 95 ते 188 क्रमांक आणि मराठी माध्यम 189 ते 269 क्रमांक 4/3/2024. या पत्राप्रमाणे पोर्टलनुसार मराठी माध्यम 269, त्यानंतर उर्दू माध्यम 13 उमेदवारांची यादी प्राप्त झाल्यानुसार संबंधित उमेदवारांना दस्तऐवजाची तपासणी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांचे 5 पथक करून मूळ दस्तऐवजाची तपासणी करण्यात आलेली आहे आणि सदर उमेदवारांना समुपदेशन आणि पदस्थापना देण्याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांनी दिनांक 6/3/2024 रोजी समुपदेशन ठेवण्याचे निर्देश दिले आहे. तरी सदर समुपदेशनाला दुपारी 2 वाजता मूळ कागदपत्रासह जिल्हा परिषद सभागृह, जिल्हा परिषद यवतमाळ येथे न चुकता उपस्थित राहण्याबद्दल ही सूचना आहे. याचाच अर्थ जे उमेदवार निवड झालेले आहेत त्यांनी आता आपल्या आपापल्या ठिकाणची पदस्थापना कुठे झालेली आहे त्याचे संपर्क ध्वनी क्रमांक तुमच्याकडे आहेत, त्यानुसार संपर्कात राहा. त्यानंतर त्यांचे काय अपडेट्स आलेले आहेत त्याच्यावर लक्ष द्या आणि त्यानुसार तुम्ही आपल्या समुपदेशनासाठी नक्कीच उपस्थित राहा. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.